लोकनेते दि. बा. पाटील यांचं नाव नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला देण्यात यावं अशी आग्रही मागणी गेल्या 4-5 वर्षापासून करण्यात येत आहे आणि त्या बाबतीत अनेक आंदोलनं झालेली आहे. परंतु या बाबतीत चित्र अस्पष्ट असल्याचं बोललं जातं. सत्ताधाऱ्यांकडनं किंवा शासनाकडनं असं बोललं जातं की त्या बाबतीत आम्ही प्रस्ताव केंद्राकडे पाठवलेला आहे आणि लवकरच हे नाव मिळणार आहे. परंतु विरोधकांनी मात्र यावर टीका केलेली आहे की असा कुठल्याही पद्धतीने शासनाचा धोरण किंवा इच्छा दिसत नाही. तर या बाबतीतला संभ्रम मला तरी वाटतं आता दूर होणार आहे, कारण नवी मुंबईचे ॲडव्होकेट विकास पाटील यांनी या संदर्भात हायकोर्टात याचिका दाखल केलेली आहे आणि ते स्वतः आपल्यासोबत फोनवर आहेत. साहेब, आपलं स्वागत आहे Prabhat Parv News मध्ये.
नमस्कार, बोला.
खरं म्हणजे मी ही जी पार्श्वभूमी सांगितली याविषयी आपण जाणताच, तर आपण जी नेमका याचिका दाखल केलेली आहे कोर्टामध्ये, ती याचिका काय आहे आणि ती दाखल करण्याची नेमका कोणती गरज भासली आपल्याला?
याचिका दाखल करण्याचं कारण एकच आहे की राज्य सरकारनं दि. बा. पाटील साहेबांचा नामकरणाचा जो प्रस्ताव आहे त्याची घोषणा केली आणि जो प्रस्ताव अधिवेशनामध्ये मंजूर झालेला आहे आणि केंद्र सरकारकडे तेव्हा अंतिम निर्णयासाठी पाठवलेला आहे असं देखील सरकार म्हणतंय. परंतु मी जी काय पत्रव्यवहार आम्ही जे केलेले आहेत, अनेक संघटनांनी केलेले आहेत आणि जे आंदोलन केले गेले राजकीय पक्षांकडून, सर्वपक्षीय कृती समिती जी आहे त्यांच्याकडून आजपर्यंत आंदोलनं केली गेली, परंतु अधिकृतरित्या म्हणजे ह्या सरकारनं कुठेही कागदोपत्री असं माहिती दिलेली नाही की आता हे प्रस्ताव आम्ही मान्यच केलेला आहे म्हणून. फक्त आम्ही केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठवलेला आहे, त्याचा अंतिम निर्णय लवकरच होणार आहे, परंतु नक्की दि. बा. पाटील साहेबांचंच नाव ह्या विमानतळाला लागेल किंवा नाही लागणार याबाबत कुठेही त्यांनी मौन असं बाळगलेलं आहे आणि त्याचा खुलासा हा राजकीय पक्ष पण करत नाहीत आणि शासन देखील करत नाही. म्हणून याकरिता मी लोकभावनेचा जो काय वापर केला जातोय, त्यांच्या भावनांशी कोणीतरी खेळलं जात आहे. बरीच लोकांवर असे आरोप लावले गेल्यात आंदोलन करताना, गुन्हे दाखल होत आहेत आणि हा विषय राजकीय कुठल्या अजेंडाखाली न येता न्यायालयाच्या कक्षेत राहून हे जे राज्य सरकारनं जो काय निर्णय घेतला असेल तो न्यायालयामध्ये राज्य सरकारने ती कागदपत्र, ॲफिडेव्हिट वगैरे त्यांनी सादर करावीत आणि एकदाच म्हणजे लवकरात लवकर घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी शासनानं करावी अशा पद्धतीनं आमची ती विनंती न्यायालयाला आहे. कुठल्याही कायद्याच्या विरोधात आपण बोलत नाही, पण एक नैसर्गिक न्यायतत्वाच्या हिशोबातच आमची ती मागणी आहे की जर याच्या पुढं राजकीय व्यक्तींनी कुठेतरी प्रकल्पग्रस्तांच्या भावनांचा गैरफायदा न घेता कायदेशीररित्या आणि संविधानिक मार्गानं माननीय दिबा पाटील साहेबांचं जे प्रकल्पग्रस्तांचे दैवत आहेत त्यांच्या नावाची घोषणा झाली असेल तर त्यांनी करावी, अन्यथा शासनाचा जर ह्या बाबतीत अजूनपर्यंत काही मतभेद असतील, विरोध असेल तर ते न्यायालयामध्ये स्पष्ट होईल. याकरिता मी न्यायालयामध्ये ही याचिका दाखल केलेली आहे.
साहेब, माझ्या माहितीप्रमाणे अनेक वेळेला म्हणजे भारतीय जनता पार्टीचे नेते असोत किंवा शासनामध्ये जे सत्ताधारी जे सध्या सत्तेत आहेत त्यांनी जाहीररित्या अगदी स्टेटमेंट दिलेले आहे. अगदी मग स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील त्यांनी दिली आहे किंवा उपमुख्यमंत्री किंवा तत्कालीन त्यावेळचे मुख्यमंत्री म्हणून एकनाथजी शिंदे साहेबांनी देखील या बाबतीत स्टेटमेंट दिलेले आहे की या बाबतीत आम्ही प्रस्ताव पाठवलेला आहे. असं असताना आपल्याला काय वाटतं की बाबा हे जास्त लोकांना म्हणजे अजून क्लिअर व्हावं किंवा ही गोष्ट तुम्हाला का पटत नाही की त्यांनी ते केलं असावं का नाही?
बघा साहेब, प्रकल्पग्रस्तांसाठी शासनानं आतापर्यंत गरजेपोटी घरांचे पण बरेच त्यांनी निर्णय घेतले, परंतु घरं तुटतायत, नोटिसी दिल्या जात आहेत, परंतु कुठल्या प्रकारचा गरजेपोटीचा जो काय निर्णय झालाय त्याची अंमलबजावणी 2022 पासून होत नाही. 2025 फेब्रुवारी 2022 पासून ह्या विद्यमान सरकारनं काही घोषणा केल्या आणि त्याची अंमलबजावणी होत नाही. मग विमानतळाच्या बाबतीत पण आम्हाला कुठेतरी शंका आहे की ह्या घोषणा ज्या आहेत किंवा जे GR काढलेले आहेत त्याची प्रत्यक्षात म्हणजे अंमलबजावणी होणारच नाही.
ओके.
म्हणजे लोकांना दाखवण्यासाठी हा प्रयत्न असू नये आणि आश्वासनाला त्यांनी खरं ठरवावं की खरोखरच आता दिबा पाटील साहेबांच्या नावाचा आम्ही जो काही प्रस्ताव पाठवलेला आहे तो आता केंद्र सरकार पण लवकरच मंजूर करेल याची हमी त्यांनी आजपर्यंत दिली नाही आणि ती त्यांनी द्यावी.
ओके. बरं, ही जी याचिका आपण दाखल केलेली आहे ही कधी दाखल केलेली आहे किंवा त्याची पहिली हेअरिंग असेल त्या बाबतीत काय तुम्ही अजून काय तुम्हाला माहिती मिळाली आहे का?
नाही, आता याचिका जवळजवळ 4 दिवस झालेत याचिका दाखल केलेली आहे. आता माननीय न्यायालय त्याच्यासाठी जी काही तारीख आम्हाला आर्ग्युमेंटला देणार तेव्हाच त्या बाबतीत मी पुढची हे तुम्हाला माहिती देऊ शकेन.
तर आपल्यासोबत होते ॲडव्होकेट विकास पाटील आणि विकास पाटील यांनी ही जी याचिका दाखल केलेली आहे, खरोखरच तुम्हाला काय वाटतं की ही याचिका दाखल केल्यानं जी माहिती समोर येईल त्याच्यानं सरकारच्या बाजूनं जर ती असेल तर त्याचा फायदा सरकारला होईल किंवा जर तसं काही नसेल तर नेमका त्याचा काय परिणाम होऊ शकतो, या बाबतीत आपली प्रेक्षक म्हणून प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. विकासजी, खूप खूप धन्यवाद आपलं, आपण आपली माहिती दिलेली आहे. पुन्हा एकदा ज्या वेळेला प्रत्यक्ष हेअरिंग होईल किंवा त्या बाबतीत काही निकाल येत राहतील किंवा कोर्टाच्या सूचना येत राहतील त्याविषयी आपण नियमित आपण बोलत राहू. धन्यवाद.